काय झालं रे अर्णव तुला?
मी सुईला घाब घाबरत नाही.
घाबरत नाही?
सलाईन सलाईन पण घाबरत नाही.
घाबरत नाही ना? ते उ- शिंदे डॉक्टरला फोन करू का?
हा.
तुझ्या नाकात दुखू राहिलं ना? बघू बघू. तुल रक्त येऊ राहिलं. थांबा, फोन करते. हॅलो, हा नमस्कार डॉक्टर, मी अर्णवची मम्मी बोलते सांगोल्यातून. हां, अर्णव थोडा ना त्याच्या नाकातून रक्त येऊ राहिलं.
खोकला येतो.
हा, खोकला पण येऊ राहिला.
हात पण दुखतो.
हात पण दुखू राहिला त्याचा.
सलाईन पण द्यायचं.
त्याला सलाईन द्यायचे का?
सुई पण द्यायची.
त्याला सुई पण द्यायची का? बर बर. अ, कशामुळे होतं डॉक्टर हे सगळं त्याला? मोबाईल बघितल्यामुळे? बापरे. हा, अर्णव खूप मोबाईल बघतो. खूप म्हणजे खूप, सारखा मोबाईल घेऊन असतो. उद्या तुमच्याकडे घेऊन येऊ दे का? काय ऍडमिट करायला लागल? बापरे, आता कसं करायचं?
हो.
मोबाईल बघतो ना म्हणून. हा बर ठीक आहे डॉक्टर, उद्या अर्णवला घेऊन येतो. कसं करायचं अर्णव आता?
एक काम करायचं.
काय?
कपडे सोलापूरला जाऊया.
सोलापूरला?
हा.
का बर? काय काय काय?
आलेत ना, खूप चुपच जाऊया.
गपचूपच जाऊया?
हम्म.
का बर गपचूप जायचं? मी तुला काय सांगते लक्षात ठेव.
हम्म.
तू मोबाईल घेतो ना सारखा, मोबाईल बघायचा नसतो.
हम्म.
मोबाईल बघितल्यावर काय होतं माहितीये का?
अगं पायाला पण द्यायची नाही.
तू सारखा मोबाईल बघ.
अरे मम्मी इथे नको तो.
इथं इथं सुई देऊ ना तुझ्या इथं, इथं पण इथं एक सुई देऊ, इथं एक सुई देऊ आणि नाकामध्ये सलाईन लाव तुझ्या.
किती दे. नको नको.
अरे रक्त येऊ राहिलं ना.
अगं शिक्षा नाकात ना, ह्या नाकात त्यात ना सोडायचं, ते टाकायचं.
काय औषध?
नाही.
मग सलाईन?
नाही.
मग काय?
ते स- ते असं टाकायचं ना.
हम्म. तुला मोठं झाल्यावर काय बनायचंय?
त्याच्यावर. डॉक्टर.
डॉक्टर? डॉक्टर बनायला मग डोळे चांगले लागतात.
चांगले.
हा, मोबाईल बघून डोळे खराब होऊन जातात माहितीये का?
अगं
काय?
ते डॉक्टर म्हणले थोडं थोडं मोबाईल बघा. मग
असं म्हणले का डॉक्टर? थोडं थोडं मोबाईल बघा म्हणले का?
नाही.
विचारू का डॉक्टरला?
आ, थांब थांब जरा. आ, प- पप्पा कशी मोबाईल बघते?
मग पप्पा बघतेत म्हणून तू पण मोबाईल बघणार का? पप्पा मोठे आहेत ना, तुझ्यापेक्षा मोठे आहेत ना पप्पा?
मग मग मोबाईल बघायचं नाही.
मोबाईल बघायचं नाही?
बघायचं. <laughs>
<laughs> पप्पांनी बघितला चालतो, तू खेळायचं, मोबाईल नाही घेऊन बसायचं. मोबाईल बघितल्यावर डोळे खराब होतात, आंधळं होतं, दिसायचं बंद होतं, माहिती का?
अगं मग उचलून न्यायचं.
कुणाला उचलून न्यायचं?
मला.
का बर?
मग दिसलं मग.
हं, म्हणजे तू मोबाईल बघून डोळे खराब करणार हाय ना?
अगं थांब, ते नाकात नाही, ह्या नाकात.
ते डॉक्टरने सांगितलं की नाकात सलाईन लावायचे म्हणून.
नाही.
तू मोबाईल बघतो ना.
अगं नाही.
मग काय?
अगं असं करायचं टाक.
पंपवालं मग दुखतं ना ते?
हम्म. नाही दुखत.
हम्म, तरी पण तुला मोबाईल बघायचंच आहे का?
जानू कशी मोबाईल बघते.
जानू बघते म्हणून मग तू पण बघणार का? तिचे डोळे खराब होतेत मग तिनं बघून बघून.
परे
परी कुठं मोबाईल बघते?
बघते ना.
नाही बघत.
आकाच कसं बघते?
हम्म, आकाचं सगळेच मोबाईल घेतात. आका सगळ्यालाच मोबाईल देऊन बिघडून ठेवले.
मग मग सुई देऊन का मारलं?
नाही मारणारच आहे तुला, सुईच देणार आहे तुला. आगाऊपणा करू राहिला, मोबाईल बघतो, काय करतो, ऐकत नाही काय नाही. तुला हॉस्टेललाच टाकणार आहे आता ऐकत नाही म्हणल्यावर. असं तसं नाही करायचं.